लाईन जाईल, अंधार पडो आणि अंधारामध्ये म्हाताऱ्या बाईला कुठं काही समजू राहिलं.
मग ग?
कशी तरी तगारी पाहिली, एवढी एवढी ढेप टाकली आणि गेली काय खळ्यामध्ये.
हा.
म्हशी पुढं तगारी ठेवून दिली, पाणी मारून म्हैस पास होऊ राहिली. कुठं म्हैस पास होऊ राहिली?
मग?
डोक्यामध्ये वेगवेगळे विचार.
कसा?
मग तो रोज माझ्या हातामध्ये चार स्तन यायचे आणि आज एकच स्तन का बरं लागू राहिलं?
मग ग?
चक्कर मध्येच पडली बाई.
हा.
सगळं बारदान सोडून दिलं आणि घरी पळून आली. कंदील घेतला आणि मग खळ्यात पायाला गेली.
काय होतं ग?
मी हेल्या खाली बसेल होती.
अगं ए, तुला याला बिन म्हैस बी कळत नाही का?
मी जसं जसं पाणी मारायची तसा तसा फुसकाराचा तो.
हा.
बरं झालं दोर तुटून सुटला नाही.
नाही तर?
तुमच्याकडे जाणार होती.
ए, आमच्याकडे कशाला ग?
नवदा पुरी सांभाळून घेत्या.
आम्ही गोपाल कृष्ण मागच्या बाजारी गवंडीने वचन दिलं. आज सगळे गवंडी आड मार्गाने बाजारी जात आहे, जातो त्यांचा मार्ग रोखतो.
या दही.
दहीवाली, दूधवाली, ताकवाली, हलवावाली, दूधवाली, दहीवाली, खवावाली, मावावाली,
या दूध. या ताक. या हलवा. या दूध. या दही. या खवा. या मावा.
बेसन मध्ये लोसन.
है?
या दूध.
दूधवाली,
या.
हं?
या मावा.
मावावाली,
या दही.
दहीवाली, दूधवाली, तूपवाली, चक्कावाली,
या दूध. या तूप. या चक्का.
बेसन मध्ये बारीक बारीक चिंगी.
हे.
या लस्सी. अगं आई गं, मावशी. अग मावशी, अग मावशी, अग मावशी, अग मावशी, अग मावशी.
हाक मावशी, हाक मावशी, भरपोरी भरपोरी भरपोरी.
अगं मावशी म्हणले मी.
अगं मावशी म्हणते का हाक मावशी?
अगं मावशी.
बरं तुला गागायला झालं काय?
अगं पाय ना, या बाबाची ना आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, आला नाला माझ्या हाताला धरलं.
अगं धरलं तर धरू दे, धरल्यानं काय होतं?
हात दाबतो.
अगं दाबू दे, दाबल्यानं काय होतं?
मला लय कळ लागते बाई.
नुसतं हात दाबल्यानं हिला कळ लागते. माझं तर कोणी काही दाबतो काही ओढतो, मला कळ लागत नाही काही नाही, थंडगार वाटतो.
अगं तुला सवय असेल ती.
हा माझी सवय काढायला बसली. हात सोडायला लाव, एवढंच बोल.
सोडायला लाव.
हात सोड.
सोडणार नाही.
छोड दे मेरे पिंटिया.
नहीं छोड़ूंगा.
देव बी हिंदी बोलायला लागला. नाही छोडूंगा. नाही, जसं तू हात धरला, पण नेमकं धरण्याचं ठिकाण तुझं चुकलं.
काय चुकलं?
मग एवढा मोठा तर रंग धोद्या झाला, बायांना कुठं धरावं हे बी माहिती नाही.
नाही.
आता बायांना अशा ठिकाणी धरावं का तिथं धरल्यानंतर आत्मा गार झाला पाहिजे.
मला शिकून दे.
हा ना, तू पहिले मध्ये बसत अशी. तुला धरायचंय ना?
हा.
सोड तिथं हात.
सोडला.
धर इथं. माझा हात धर, माझा गाल धर, माझं काही धर. हे बारदान तुझ्या समोर हजर आहे.
हा? तू मला चालत नाही.
म्हाताऱ्या कोताऱ्या बाईचा वास येत अशी.
हा.
चिकण्या चिकण्या पुरी पाहिजे. ट्रॅक्टर बंद कर, ट्रॅक्टर बंद कर. आखा रोटा मारल्या गेला, लावणामध्ये ट्रॅक्टर उतारल्या गेलं, तरी चालूच आहे तुझं ख्या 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 ख्या. कर बाबा, बकऱ्यांमध्ये लांडगा घुसल्यासारखा घुसलास तू. तू आहेस तरी कोण?
म्हातारी सोळा शिंगार करून एवढ्या नटून थटून कुठे निघालात?
खरंय खरंय. बरोबर. संडासला.
बाजारी.
बाजारी?
हा.
कोणाच्या उपमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
मी तुमच्या नवऱ्याचा नवरा आहे.
अगं आई गं! का गं मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण ग?
तू घाबरत नाही का?